ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे शहाऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. सुषमाताई म्हणतात, एखाद्याचा गुण पाहून आपण तो घ्यावा असं वाटतं. त्यावर स्वामी म्हणतात, काही एका मर्यादेपर्यंत तसं वाटणं ठीक आहे, पण बहुधा ती मर्यादा ओलांडून जाते आणि त्यापासून दुःख निर्माण होतं. म्हणजे समजावं हा अहंकार आला. त्यासाठी समष्टी जीवनाशी एकरूप होणं हाच उपाय. कातळ गंगेत मिळून जात नाही. अहंकार हा जन्मजन्म रक्तातून आलेला असतो. प्रत्येकात तो कमी जास्त प्रमाणात असतो. तुम्ही देखील त्याच्याशी झगडण्याचा कित्येक वर्ष प्रयत्न करता आहात. अहंकार संपूर्ण गेला की तो पूर्ण परमार्थीच होतो. सुषमाताई म्हणतात, अहंकार घालवायचा तर आपलं स्वतःचं मतच असू नये का? त्यावर स्वामी म्हणतात, आपलं मत असावं, ते सांगायलाही हरकत नाही, पण त्याबद्दल आग्रही नसावं. मत असणं हा अहंकाराचा भाग नाही, पण आग्रही असणं हा अहंकाराचा भाग. आपल्या मताचं अहंकारात केव्हा रूपांतर होईल हे सांगता येत नाही, म्हणून त्याला प्रेम हे वंगण आहे. अहंकार हा सर्वात वाईट रिपू आहे. अहंकार नसेल तर मनुष्य शांत होईल, तृप्त प्रसन्न राहील, सुखी होईल. पण काय करणार, प्रत्येकाला कशाचा ना कशाचा अहंकार असतो. जी खरोखरीच मोठी माणसं असतात त्यांच्याजवळ खूप गुण असतात, ती अहंकारी नसतात. पण उथळ पाण्याला खळखळाट फार तसं होतं. म्हणून भगवत भक्तीच पाहिजे. सगळ्या ठिकाणी एक भगवंतच भरून आहे. आपण काय दोष दाखवणार कुणाचे? तुकोबा म्हणतात, काय गुणदोष वर्णू आणिकांचे. सुषमा ते विचारतात, म्हणजे पुन्हा ज्ञानाच्या अंगानं जायला पाहिजे. स्वामी म्हणतात, सर्व ठिकाणी तोच भरून आहे, हा ज्ञानाचा भाग झाला. हे कोरडं ज्ञान. आता सर्वांवर प्रेम करणं ही भक्ती. तो सर्वत्र नटून आहे हे कळलं तरी त्याच्याशी एकरूप व्हायचं ते प्रेमानं. मूल आईशी, पतीपत्नी एकमेकांशी एकरूप होतात ते प्रेमानं. ते प्रेमच जर संपून गेलं तर?
सुषमाताई म्हणतात, म्हणजे एखाद्याचं बोलणं चालणं आपल्याला नाही आवडलं तरी आपल्याला त्याच्याशी एकरूप होता आलं पाहिजे. स्वामी म्हणतात, सगळ्यांचंच सगळं आपल्याला आवडेल असं नाही, पण काही एका पातळीपर्यंत आवडतं, त्याचं कौतुक करावं. त्याऐवजी त्यानं हे चांगलं केलं यात काय मोठंसं असं वाटणं हा अहंकाराचा भाग. दुसऱ्याचे दोष पाहण्याची दृष्टी हा अहंकाराचा भाग. हा अहंकार एखाद्यानं याच जन्मात मिळवला असेल असं नाही. जन्मजन्मांचा संस्कार, अनुवंशिकतेतून आलेला किंवा आजूबाजूच्या परिस्थितीचा परिणाम असणं शक्य आहे. जसं एखाद्याचं शरीर जन्मभर लुळंपांगळं असतं, सर्व पथ्यपाणी सांभाळून देखील असं होऊ शकतं. सुषमाताई म्हणतात, पुष्कळ वेळेला आपण म्हणतो माझी प्रकृती चांगली, मला कधी आजारपण नाही. हे म्हणणंही बरोबर नाही. परमेश्वराच्या कृपेने सर्व ठीक आहे म्हणजे जरी आहारविहार चांगला ठेवला तरी काहीही होऊ शकतं हे लक्षात हवं. स्वामी म्हणतात, अगदी बरोबर. आहार विहार योग्य पाहिजेच, तरी अपघात, व्हायरस, हृदयविकार केव्हाही काहीही होऊ शकतं. म्हणून प्रभूची इच्छा म्हणावं. तो जितके दिवस प्रकृती चांगली ठेवेल तेवढे दिवस चांगली राहील. माझ्या हातात काय आहे असा भाव असावा. थोडक्यात सांगायचं तर प्रत्येकात गुण दोष असतात. आपल्याला दुसऱ्याचे दोष आधी दिसू नयेत, दिसले तरी ते बोलू नयेत. आपल्यात दोष काय कमी आहेत असा विचार केला की अहंकार जातो. दुसऱ्याचे दोष दाखवण्यानं ते आपल्यात घर करून बसतात. काही मंडळी तर संतांचेच दोष दाखवतात. याला काय करणार? किती अहंकार असावा, पण याला इलाज नाही. त्या व्यक्तीच्या जर तो लक्षात आला आणि त्यानं तो घालवण्याचा आटोकाट प्रयत्न केला तरच थोडाफार कमी होणं शक्य आहे. सुषमाताई म्हणतात, एकूण अहंकारापोटी सर्व व्याप आहे, तो जायला काय करायचं हा प्रश्न. स्वामी म्हणतात, अगदी बरोबर, त्याला सर्वांविषयी प्रेमभाव ठेवणं हाच उपाय. आज इथेच थांबूया, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.